ज्यांची पैसे भरण्याची ऐपत होती त्यांना संधी देण्यात आलेली आहे. मुलं रात्रंदिवस कष्ट करणारी यांची या ठिकाणी एकाही ठिकाणी निवड झाली नव्हती.
कृषी सहाय्यक पदासाठी घेतलेल्या परीक्षेचा निकाल लागला आणि परीक्षेत घोटाळा झाला असल्याचा आरोप सुरू झाला. आरोपात तथ्यही वाटतंय, कारण गुणवत्ता यादीत विभागानुसार निवड झालेल्या काही ठराविक विद्यार्थ्यांनंतर इतर विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये मोठा फरक दिसतोय. आठ विभागांमध्ये एकूण सातशे तीस पदांसाठी परीक्षा घेण्यात आली. Pune विभागातून निवड झालेल्या पहिल्या सत्तावीस विद्यार्थ्यांना एकशे शहाऐंशी ते एकशे एकोणऐंशी दरम्यान गुण मिळाले, तर अठ्ठावीसाव्या विद्यार्थ्याला एकशे एक्कावन्न गुण आहेत. औरंगाबाद विभागातून निवड झालेल्या पहिल्या तेवीस विद्यार्थ्यांना एकशे सत्त्याऐंशी ते एकशे सत्याहत्तर दरम्यान गुण आहेत, तर चोवीसाव्या विद्यार्थ्याला एकशे सदतीस गुण आहेत. कोल्हापूर विभागातून निवड झालेल्या पहिल्या पाच विद्यार्थ्यांना एकशे एक्क्याऐंशी आणि एकशे ब्याऐंशी गुण आहेत, तर सहाव्या विद्यार्थ्याला एकशे पन्नास गुण आहेत. त्यामुळं मेरिट विद्यार्थ्यांनंतरच्या लगेचच दुसऱ्या विद्यार्थ्याला एवढे कमी गुण कसे काय असू शकतात, असा सवाल विद्यार्थी करतायत.
ठाणे विभागामध्ये पंधरा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती. या पंधरा हजारामध्ये तिथे एक पण विद्यार्थी मध्ये नाही. वीस मार्काचा एक्झाम फ्रॉड हा कोणत्याच एक्झाम होऊ शकत नाही. आतापर्यंत सर मी चार वर्षापासून एम पी एस सी स्पर्धा परीक्षा प्रिपरेशन करत असून एवढा वीस मार्काचा फ्रॉड कोणत्याच एक्झाममध्ये होत नाही सर. हे वीस मार्कामध्ये यांना अंदाज आला नाही, त्यामुळे त्यांनी एकशे शहात्तर प्लस मार्क देऊन टाकले. म्हणजे एकशे छप्पन पासून खरी ओरिजिनल लिस्ट सुरू झाली सर.
आणखी एक गमतीचा भाग म्हणजे संजय उखा पाटील नावाचा विद्यार्थी एकाच वेळेस औरंगाबाद आणि ठाणे विभागातून उत्तीर्ण झालाय.
एकच विद्यार्थी एक दोन्ही विभागामध्ये परीक्षा कसा देऊ शकतो? परीक्षेचा टायमिंग दोन्ही एकच होता, म्हणजे दोन्ही एकच विद्यार्थी दोन्ही परीक्षा देणे अशक्य आहे. हे कसं शक्य झालं? म्हणजे याचा याच्यावरून सदर याच्यावरून असं असं निष्पन्न होतं की हा या प्रकारामध्ये या सदरच्या परीक्षेमध्ये गैरव्यापार झाला झालेला असं दिसून येत आहे.
क्रमाने निवड करण्यात आलेली जी सत्तावीस मुलांच्या मध्ये साधारणतः तीस ते चाळीस मार्क.
चिडलेल्या विद्यार्थ्यांनी पुण्यातल्या कृषी आयुक्तालयासमोर मोठी गर्दी केली, मात्र आयुक्त गोव्याला गेल्याचं त्यांना सांगण्यात आलं.
तक्रार देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी कृषी आयुक्त विकास देशमुख यांना भेटण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु देशमुख सध्या गोव्यामध्ये एका कॉन्फरन्सला गेल्याचं त्यांना सांगण्यात आलं. परंतु या परीक्षेची प्रक्रिया फक्त आता निकालानंतरच वादग्रस्त ठरते आहे असं नाही, तर अगदी सुरुवातीपासूनच या साऱ्या प्रकरणाबाबत संशय घेण्यास वाव आहे. कारण कृषी खात्याची जबाबदारी एकनाथ खडसेंकडे असताना या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली, परंतु खडसेंनी त्या जाहिरातीला स्टे दिला. दरम्यानच्या काळात खडसेंचं मंत्रिपद गेलं आणि स्टे उठवण्यात आला, परीक्षा पार पडली. त्यानंतर काय घडलं हे सगळं आपल्या समोर आहे.
डिग्रीपेक्षा डिप्लोमा असलेल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिल्याचाही आरोप होतोय. त्यामुळे परीक्षा रद्द करून नव्यानं परीक्षा घेण्याची मागणी होते. आता कृषी मंत्री पांडुरंग फुंडकरांनीच यात लक्ष घालून सत्य बाहेर आणण्याची गरज आहे. मंदार गोंजारी, ABP MAJHA, Pune.